इतका भारी पाऊस झालाय आज आणि आता वारकरी पंढरपूरमध्ये पोहोचलेले आहेत. तर ही पोच पावती आपल्याला मिळालेली आहे. आणि इथं समोर केळीचा बाग लागल्या लावल्यापासून रोजच पाऊस होतोय. तर आज भरपूर असा पाऊस झालाय आणि केळीच्या बागेत साचलेलं आहे पाणी. आता आमचे ऋग्वेद ऋषांग येणार आहे शाळेतून, तर बघूया आता. <laughs> पाऊस सुरूच आहे, खूप पाऊस चालू आहे. आणि आता ऋग्वेद ऋषांग आले शाळेतून आणि स्कूल बस इथं वळायला गेलेत आता ड्रायव्हर मामा पाटाच्या पलीकडं मंदिराजवळ. तर पावसात बस घसरते, त्यामुळे त्यांनी तेवढी काळजी घेतली. लहान लहान मुलं असतात बसमध्ये. तर ते काय आता बस येईल घेऊन. <laughs> ऋग्वेद ऋषांसाठी. मस्त.
पिल्या रुग, ओ नारळाचं झाड, वा वा सुंदर.
मीरा सुंदर.
<laughs> छान आहे ना, छान आहे बाळा. झाली यांची
आज होणार आहे संडे, सॉरी, संडे नाही, मंडे स्पेशल ड्रॉइंग.
हा ऍक्टिव्हिटी सुरू. काय मंडे स्पेशल ड्रॉइंग काय आज? हं?
काय नाही, काय नाही.
काय मंडे स्पेशल ड्रॉइंग? ओ भिजले का? भिजले भिजले का? <laughs> नाही ना? हा पिल्लू, ते बघ केली आणलेत पप्पांनी, केली केली खा. कस काय पाऊस झाला? ए तुमच्या स्कूलमध्ये झाला का पाऊस? हा
अरे मी टपकतून आलो हो.
डबक्यातून आले? कुठं डबकं शासलं होतं? भूक लागली काय आता? हा वारी वारी कधी निघणार आहे तुमची शाळेची?
परवा.
परवा. तू पण जाणार आहे ना शाळेत रोज?
हा.
हा आता कपडे बदलून घ्या, जेवण करा. त्यानंतर मुलांचं खाणं पिणं झालं आणि ऋग्वेदनी नादच धरला. आईबरोबर आज चेस खेळायचे, तर ज्योतीला पण चेस खेळता येतं, त्यामुळं ज्योतीनी ज्योती ऋग्वेदबरोबर चेस खेळलेली आहे आज. तर दोघांचा चालला होता छान असा खेळ आणि बाहेर पडत होता सुंदर असा पाऊस. तर अशा पद्धतीने आमचं हे डेली रुटीन सुरू असतं. तर आज दुसरा दिवस आहे आपल्या व्हिडिओचा आणि सकाळी सकाळी मी आलेले आहे चक्कर मारायला. तर काल भरपूर असा पाऊस झालेला आहे, काल दिवसभर पाऊस चालू होता. आता उद्या आषाढी एकादशी आहे, तर दोन तीन दिवस सारखा पाऊस असतो. विहिरीवाले आलेत पाठीमागं, तर विहिरीचं काम सुरू आहे अजून. तर माझ्या पाठीमागं पाहू शकता कपाशी, तर थोडंसं गवत झालंय, कारण आता दिंडीत गेलेले आहेत सगळे, त्याच्यामुळं सध्या आता गवत झालेलं आहे. कपाशीत आल्यावर सगळी स्वच्छ करते, पण कपाशी तोपर्यंत मस्त अशी वाढलेली आहे आणि मग नंतर बैल हाकल्यावर खूप छान अशी होऊन जाते. तर आज मी म्हटलं चला आता शेतात जाऊया, कारण आम्ही आंबे लावले आणि त्या दिवशीपासून दुपारी जेच पावसाला सुरुवात झाली, तर खूप छान असे आंबे आपले रोपलेले आहेत. ते पुढचे पण तुम्हाला दाखवते, मस्त असे रोपलेत आंबे. <laughs> तर इथून सुरुवात केली होती आंबे लावायला. पहा मस्त रोपले, मस्त असे आपले सगळे आंबे रोपलेत. काल पावसात काम केलं काय मग? विहिरीवाल्यांचं काम सुरू आहे. जरा तिकडं पण आता चक्कर मारून येते, कारण आता त्यांनी सोडलेलं आहे तळ्यामध्ये पाणी, तर भरपूर असं पाणी आता विहिरीला आलं आलं असत. विहिरीचं काम करायचं असल्यावर असं तळ्यामध्ये अगोदर पाणी उपसून घेतात आणि पूर्ण तळं भरून घेतात. तर अशा पद्धतीने आता आपल्या विहिरीचं पाणी आहे, तर तळं पण आता गच्च भरत आलं. कपाशी मस्त छान झाली मस्त पावसाने. तर मैत्रिणींनो, आत्ता शेतातून आले आणि मस्त असं पाणी पिऊन फॅनच्या हवेला थोडंसं बसले आता. तर चला, तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.